स्वराज्याचा ज्यांनी घडवला विधाता, धन्य त्या swarajyajananijijamata. राष्ट्रमाता मासाहेब jijau यांना विनम्र अभिवादन. आज बारा जानेवारी छत्रपती shivajimaharaj यांच्या माता राजमाता jijau यांची जयंती आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार त्यांचा वाढदिवस बारा जानेवारीला असतो, तर marathi दिग्दर्शिकेनुसार पौष पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी त्यांचा वाढदिवस साजरा केला जातो. नमस्कार, मी रश्मी, Deshonnatiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जिजामातांचं धैर्य, कर्तव्याची तीव्र भावना, स्वाभिमान यामुळे शिवाजी महाराजांना सर्वात महान maratha शासक आणि योद्धा बनवण्याची प्रेरणा मिळाली. राजमाता जिजाऊंबद्दल आज आपण या स्पेशल रिपोर्टमधून काही माहिती जाणून घेणार आहोत.
राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावात झाला. जिजाऊंच्या वडिलांचं नाव लखुजी जाधव आणि आईचं नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई असं होतं. जिजाऊंना चार भाऊ होते. दत्ताजी, अचलोजी, रघुजी आणि महादूजी असे जिजाऊंच्या भावांची नावे होती. jijau दांडपट्टा आणि अश्वारोहण या युद्धकलांमध्ये पारंगत होत्या. डिसेंबर सोळाशे पाच मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासोबत दौलताबाद येथे झाला. शहाजीराजे निजामशाहीचे सरदार होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंनी शिवबांना जन्म दिला. जिजाऊंना एकूण आठ अपत्ये होते. त्यापैकी सहा मुली तर दोन मुले होती. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं. शिवबांना त्यांनी लहानपणीच रामायण, महाभारताच्या गोष्टी सांगितल्या. याबरोबर जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली shivajimaharaj युद्धकला शिकले. अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिव swarajya उभं करणाऱ्या राजमाता म्हणजे jijaumata. अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिवराज्य उभं करणाऱ्या राजमाता म्हणजे jijaumata. विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रात गुंफून स्वराज्याचे जन आंदोलन उभं करणाऱ्या राजमाता jijaumata यांचे जीवन चरित्र हे अत्यंत प्रेरणादायक आहे. इतकंच नाही तर राजमाता जिजाबाई या असंख्य महिलांचे प्रेरणास्थान आहेत. अनेक महिला आई मुलांना घडवताना जिजाऊंचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवतात. अशा या अखंड स्वातंत्र्याची प्रेरणा राजमाता jijau मासाहेबांना त्यांच्या जयंती दिनी Deshonnatiकडून त्रिवार मुजरा. नमस्कार.